हाय फ्रेंड, कशा आहात? माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, मी कोणता पदार्थ केला आहे आणि उन्हाळ्यात, खास करून उन्हाळ्यात हे खूप म्हणजे शरीराला थंडावा देणारा, गारवा देणारा पदार्थ आहे आणि कर्नाटकमध्ये जास्त केलं जातं, आमच्या इकडं पण भरपूर प्रमाणात केलं जातं. बघा, मी भात छान मऊ शिजवून घेतला आहे आणि <coughs> अर्धी वाटीला पण कमी म्हणजे पंचवीस टक्के दूध घेतलं आहे. थंड दूध घ्यायचं आहे आणि ते पहिला भातामध्ये घालून घ्यायचं आहे आणि लसूण आणि मिरची ह्याचा ठेचा करून घ्यायचा आहे आणि दही घ्यायचं आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर दही जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त घालू शकता किंवा थोडंसं कमी हवं असेल तर कमीसुद्धा घालू शकता. बघा, मी आता पहिल्यांदा थोडं घालून घेते आणि थोडं साईडला ठेवते. जर दही कमी पडला तर मी परत आणि त्यात ॲड करणार आहे. आणि वरून कोथिंबीर आणि चवीला थोडंसं एकदम अर्ध्या चमच्याला पण थोडंसं कमी साखर आणि मीठ चवीनुसार. भातात थोडं घातलेलं असतंच आपण, तरी पण आणखीन थोडंसं वरती टाकलं तरी चालतं, नाही घातलं तरी पण चालतं. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ह्या अशा पद्धतीनं व्यवस्थित पूर्ण मऊ करून घ्यायचं आहे ते मिक्स करून छान असं मस्तपैकी. बघा, एकदम पूर्ण सगळं दही लागलं गेले त्याला. मला अजून थोडंसं कमी वाटलं त्यामध्ये, म्हणून मी अजून तीन ते चार चमचे दही वाढवलं त्यामध्ये. आता आणि आपण परत त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. खाताना खूप छान लागतं आणि शरीराला खूप असं थंडावा, गारवा देतो. उन्हात आपण कुठंतरी जाऊन आलं बाहेर आणि खूपच आपल्याला जर गरमी जाणवत असेल तर आपण हे असं दही भात किंवा बुत्ती म्हणतात ह्याला कर्नाटकमध्ये आपल्या इकडं, असं करून खाल्लं तरी चालतं. बघा, आता मी तेल घेतले आणि त्याला छान गरम करून घेतले आणि जिरं, कढीपत्ता, थोडीशीच मोहरी ह्या तिन्हीचं कडकडीत असं फोडणी करून घेतले आणि ते त्यावर ओतले. ह्याच्यानं काय होतं, टेस्ट खूप छान येतं आणि लवकर खराब होत नाही. बघा किती मस्त झाले भात आपलं तयार झाले, खाण्यासाठी रेडी झाले. पण अजून एक गोष्ट आपल्याला हे करावं लागेल की खायच्या आधी जर आपण खाणार असेल जेवताना किंवा दुपारच्या वेळी, तर हे असं तयार करून फ्रीजला एक अर्धा तास ठेवलं ना, खूप गार होतं, कारण ते दही घातलेलं असतं आपण, त्यात दही सगळं ऑब्झर्व केलं जातं भातामध्ये आणि छान मस्त असं घट्ट होतं खाण्यासाठी. चमच्यानंसुद्धा आपण खाऊ शकतो हे. बघा, मी फ्रीजला ठेवून काढले, किती छान त्यामध्ये दही सगळं ऑब्झर्व झालेलं आहे. मी एक चमचा खाऊन बघितला, खूप छान मस्त असं टेस्ट आले. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा हे पदार्थ, खास करून उन्हाळ्यात केलं जातं हे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच रोज नवीन.